नमस्कार, प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज वाहिनीमध्ये मी सुनील बेलदार पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो. आपण दिंडोरी मतदारसंघातील असलेल्या विविध गावांच्या मतदान प्रक्रिया ज्या ठिकाणी संपन्न होते त्या ठिकाणचा आपण आढावा घेत आहोत. आता आपण देवळा तालुक्यातील वासोळ गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी देखील तीन मतदान बूथ केंद्र आहेत, ज्यामध्ये आज सकाळपासून इथल्या गावातील नागरिकांनी चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे. अ, विशेषतः चोवीसशे चोपन्न मतदानपैकी या ठिकाणी दुपारचे साडेचार वाजता चौदाशे अडुसष्ट लोकांनी या ठिकाणी, महिलांनी आणि पुरुषांनी असे चौदाशे अडुसष्ट लोकांनी या ठिकाणी मतदान केलेले आहे. त्यामुळे या आता जी टक्केवारी बघितली तर साडेचार वाजता आहेत, दुपारचे साडेचार वाजता आणि एकोणसाठ पॉईंट ऐंशी इतक्या टक्केवारीनं या ठिकाणी मतदान झालेलं आहे. विशेषतः देवळा तालुक्यातील हे दुसरं गाव आहे ज्या ठिकाणी चांगल्या प्रतीचं मतदान प्रक्रिया संपन्न झालेली आहे. त्यासोबतच इथल्या नागरिकांनी चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी दिलेला आहे दिलेला आहे. देवळा तालुक्यातील लोणेर गावामध्ये आपण चार वाजता आढावा घेतला, त्या ठिकाणी देखील सरासरी साठ टक्के साठ टक्क्यापर्यंत मतदान प्रक्रिया अ, तिथल्या लोकांनी अ, सहभाग घेऊन त्या ठिकाणी मतदान केलेले आहे. सोबतच सायंकाळचे सात वाजेपर्यंत ही मतदान प्रक्रिया सुरू असणार आहे. विशेषतः प्रबंधभूमीच्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांना, तरुणांना, तरुणींना आणि विशेषतः महिला माता भगिनींना एक निवेदन करतो. आत्ता दुपारचे साडेचार वाजता आहेत, कृपया सगळ्यांनी घराबाहेर पडा, मतदान करा, कारण फरक हा नक्कीच पडतो. विशेषतः इथली वासोळ गावातली जनता येत्या चार जुगा कोणाला कौल देते हे येत्या चार जूनला करणार आहे करणारच आहे. परंतु साडे अ, सं- सायंकाळच्या सात वाजेपर्यंत आपण नक्कीच या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग घ्या आणि मतदान अवश्य करा. प्रबंधभूमीसाठी वैभव केदारसह मी सुनील बेलदार, वासोळ, देवळा, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.